Everyone, I am ADII आणि welcome to another vlog. तर गाईज, आज आहे मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी. सो बघूया आजचा दिवस कसं जाते. अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचं म्हणायले, नाही म्हणायले बहीण भाऊ. तर बघूया काय होईल व्लॉगमध्ये. तर माझी आता आंघोळ झाली, 10 वाजायले. तर म्हणजे तुम्ही जर समजा व्लॉग बनवत असाल तर तुमच्या ह्याच्यामध्ये ना कन्सिस्टन्सी राहते. म्हणजे मी पहिले 5-6 वाजता आंघोळ करत होते, आता लगे उठलं की आंघोळीला पळायला, कारण की ब्लॉग बनवायचा ना त्याच्यामुळे. हां, तर ब्लॉगचे पण खूप फायदे आहेत. काही बघा गाईचे मच्छर कसे चावले, इथे एक चावलं, तो होते दोन तीन चावले, इथे एक चावलं. म्हणजे रात्रभर मच्छर खाले, लाईट तर राहिना गेली रात्रभर. तर आता आंघोळ झाली फ्रेश एकदम. आता आपल्याला चहा प्यायची आहे, मम्मी चहा करायली. तर ॲनिव्हर्सरीचं काय प्लॅन नाही, बहीण भावाला विचारूया. भाऊ तर गेला फिरायला, तर मागे बघू शकता भाऊ गेला फिरायला. तर त्यांना काय आता पैसे कॉन्ट्री काय देना, आता आम्हाला द्यावं लागते तिघीला. तर बघूया. So be continue in a vlog. तर आता चहा प्यायची आहे, मम्मी चहा करायली. चलो गाईज, मम्मी बघा की, मम्मी इकडे, मम्मीला म्हणे या, मम्मीला एक क्वेश्चन आहे. मम्मी ऐक ना, तुला एक क्वेश्चन आहे हा. जर तुला आता समजा डबल लग्न करायचा चान्स भेटला तर तू पप्पासोबत करशील का? मला सांगितलं करणार. <laughs> आमचे काम लावून देते मग. अगं मी कुठं म्हणलं लग्न करायचं, आमचे काला करायला होती म्हणलं. हो मम्मी, का असं का स्टेटस ठेवते वालं पाठवलं आम्ही व्हिडिओ. जासूसी कर रही है, जासूसी पप्पाच्या फोनमध्ये. मम्मीला म्हणलं गिफ्ट काय द्यायचं, म्हणते मी कोणाच्या गिफ्टवर बसत नसते. <laughs> बघले का? अगं गिफ्ट गिफ्ट राहते. सेम क्वेश्चन पप्पाला विचारूया, पप्पाचं काय आन्सर राहते बघूया. नाही तुम्हाला एक, तुमची आज अॅनिव्हर्सरी आहे, जर तुम्हाला समजा डबल लग्न करायचा मौका भेटला तर मम्मी सोबत करता का?
हो ना.
<laughs> कसं काय?
हो. करू शकतो डबल लग्न.
वा, उगा म्हणायले.
मग आता मला दुसरं कोण देणार आहे डबल लग्न करायचं म्हणलं तर? मम्मी देईल ना, दुसरं कोण?
नाही हो, समजा तुम्ही जेव्हा ना जेव्हा डबल लग्न करायचा मौका भेटला.
नाही करणार.
करत नाही. मम्मी म्हणते करत नाही म्हणून लग्न. डार्क रियालिटी, लग्न करत नसते. हा. लोणचं बनवायचं कोण शिकवलं तुला? हा? सांग की, कोण शिकवलं सांग की.
मम्मी ना काय सांग ना, कोणी शिकवलं एवढं छान लोणचं घालते तू? हे तर भरणी भरली गाईच, हे बघा, अजून एक भरते याच्यामध्ये. तर कोणी शिकवलं? मायच्याच हातचं लोणचं नासते, खराब होते. तर ती हमेशा तू बनवती, तर ते हातचं एकदम टिकते वर्षानुवर्ष. तर ते हातामध्ये जादू का आहे?
अति जादू आहे.
हा.
अति जादू आहे.
आकाच्या पुढे पहिल्यांदा कॅमेरा आला, सो सो थोडीशी नर्वस आहे थोडी, बघा नर्वस आहे. मम्मीची गिरणी वाजत आहे. सो गाईज, फ्रीज मध्ये काही नसते आमच्या. फ्रीज मध्ये सगळं असते, फळं सोडून सगळं सगळं ए टू झेड. आंबे खायचं बस, आंबे खायचं बस. केक ऑर्डर करायचा आहे पण नंबर नाही केकवालीचा. सो सो काय नाही, थोडा वेट करायला लागते.
जाऊ येडी ना पप्पा.
ज्याला ज्याला नंबर मागला त्याने फोन उचलत नाही, म्हणजे रिलेटिव्ह आहेत. तर तुम्ही याच्यावरून समजू शकता की रिलेटिव्ह काही काम येत नाही.
बोला. ए.
मला जाऊन घेऊन यावं लागेल केक. काय आहे? मम्मीला लई बाई लई काय बिल्डिंग.
ते एंडिंग वर त्या चाळीला.
चल मग, चल वर जाऊया, चल मग.
मिक्सर आणलं.
चलो चलो चलो.
कुठं लागलं झालं?
आमचं काहीच मिक्सर खराब झालं, ते मी नाही केलं. तुम्ही मागचा ब्लॉग बघला असेल तर ते मी नाही केलं.
अगं, मला ते केक वाले.
मला काही जमत नाही. हा फोन आला काहीच केक वाले. अभी हम करेंगे केक ऑर्डर. शितलीचं बॅलन्स नाही तर फोन बी लागणे गेला ते. दोन केक ऑर्डर करायचे आहे, जस्ट because श्रेयांशचे 6 मंथ कंप्लीट झाले, म्हणजे की हाफ इयर, त्याचा एक केक आणायचा आहे. अजून मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरीचा एक केक आणायचा आहे. तर आज मजा ही मजा आहे. काहीच 5 वाजले, अजून केक आणला नाही, ऑर्डर बी केला नाही, काही नाही. तर आमचे खाणं पिणं चालू आहे. हे बघा, हे बघा. आता डिसाईड करायचं जायचंय, पायनं जायचं आम्हाला. ए बंद कर, अरे कॉपीराईट येते, बंद कर. तर आता पायानं जायचं आहे आम्हाला. मी शिवांदी जाणार आहोत, पण केक आपल्याला 8 वाजता भेटते. आता ऑर्डर केला तर रेडी होते. दुसरं डेकोरेशन सामान काय घ्या म्हणाले? मग काय लावली येतं म्हणून? हा हा, बाबा सोबत जाय म्हणाले.
अगं चल ना, ते खिडक्याला फोन लाव, यशला फोन लाव. गाडीवर जाऊया.
गाडी कुठे?
आणते ना, त्यांना घेऊन गेला. कुठे गेले की?
बाबांवर बाबाची गाडी. बाबाची गाडी.
आता होते ना बाहेर. गाडी आहे का बघू द्या. तर असली तर जाऊया. हाय, आता गाडीची चावी मागायला लागते. चलो देखील. चला बाबा, गाडी चावी द्या की. काम आहे 5 मिनिट.
हा.
5 मिनिटं जाऊन येतो, काम आहे.
कुठं निकल सांभाळणार.
नाही, आता मार्केटमध्ये जाऊन येतो, मार्केटमध्ये जाऊन.
हा.
फायनली मिल गई. तर आता मी एकटीच जाते गाडीवर, तुम्ही बसा. ओके,
ओके.
चल ना इथे ते शिव येते का गो? एक गो, एक Shiv. Cut cut, editor cut. चलो भाई, मी असं चाललंय बघा, night pant, T shirt, bye. तो हम निकल जाते हैं. तर सगळ्यात पहिले गाडी गाडीची आहे आणि मी गाडीवर पण ब्लॉग बनवाल. तो सो सो देखो गाइस, देखो तुम, देखो देखो कैसे. आज आणतो बघा मी गाडी गेटमध्ये. ओके, पहिले याचा कुलूप काढायला लागतं, कुलूप लावलेलं. एक मिनिट, लावलं की काढलं कुलूप? अरे कुलूप आहे की काय आहे? बाई, कुलूप निघना गेला बघा तुम्ही. आता मी फिरवतो बघा, आता निघणं गेला की निघणं गेला. आता आता फिरवतो बघा. निघलो. स्कॅम म्हणा रे मी मायच्या ना हे कॅमेरा इथे ठेवते, गाडी काढायला लागते पहिले तर. ओके, चल शिव. गाडी घे. चप्पल घाल, चप्पल, चल. चप्पल घाल.
एक तर काय तेवढे भारी भारी नाही, पण घ्यावं लागते कोणता तरी एक.
हो साहेब.
काय काय पाहिजे? नको, ते नको, ते नको. एक घेतला. आता ते काका बांधत. ब्लॉग बनवले तर लाज वाटायली मला खरं म्हणायचं. Guys, the main task is गाडीमध्ये जाण्याची आहे मला. ओके, तर बघूया आणते की नाही. हल्के में ले रहे हो क्या? खाना लेकर आऊंगी. देख लिए हो, देख लिए हो, हल्के में ले रहा था. Okay. Guys, the wait is over. आता वाजले 8:30 वाजून गेले. तर आता फायनली डेकोरेशन वगैरे झालं आहे. बघा टाळा, ते जाऊ दे. हे बघा, दोन हार पण आणले. डबल लग्न करायचे. समजे समजे. सब 5 मिनट के बाद मिलते हैं. गाईज, 5 मिनिटं थांबायची गरज नाही, लाईटच गेली आता लगेच. असं कॅमेरा बंद केलं की लाईट गेली.
लावलं लावलं.
कॅमेरा बंद केलं की लाईट गेली, माहिती आहे? कॅन्डल आणलं आधी. कॅन्डल नको, केक खराब होतो.
ती आणाव की डायरेक्ट उडायची वरची.
हे आहे ना.
ते काय करायचं, उडायचं आणाव की डायरेक्ट.
1 2 3.
ते
स्त्रीला करायची, स्त्रीला.
काय नाही, चलो, 1 1 2 3 स्टार्ट.
नको काय खराब होते.
नाही तर मग कुठं तर नाही.
त्याची पन्नी करा लागते आधी.
राहू दे, आधी पुन्हा गोळ्या घेतात.
हा.
काढू नको.
अगं काय म्हणणार?
अगदी राहू दे पडायला.
हा, आता फुटते.
सगळा डिसमोस झाला, डिसमिस झाला सगळा. anniversary celebration एकदम बेकार बेकार म्हणलं तर बेकार, लय बेकार झाली. कारण की पहिले तर त्या दुकानदाराने चाकू दिले नाही आणि आमच्या घरी चाकू सापडायला तर भेटना गेला. ते चम्मच नसते ना, त्यानं कापलं एकतर केक पहिले, ते झालं. दुसरं म्हणजे की माझे व्हिडिओ क्वालिटी जे फोनची, फोटो काढा म्हणायले घरचे, एक बी चांगला आला नाही फोटो, ते एक झालं का. थर्ड नंबरला म्हणजे की हार आणले होते दोघांसाठी, पण दोघांना बी घातले नाही. लास्टला पूर्ण सेलिब्रेशन झाल्यानंतर हार घालायची आठवण आली, ते बी झालं. पुढंच हार ठेवलेले, ते बी तेवढं बी लक्षात नाही आम्हाला हार घालायचे म्हणून. ते एक झालं. व्हिडिओ बनवायला दिलता एका ताईजवळ, त्या ताईनं व्हिडिओ कसा काढला तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये मी ॲड करतो, ते बघा. आणि अशा प्रकारे होतं ते सेलिब्रेशन. मी तर एकदा ड्रेस घातला नाही, जस्ट because cameraman आहो, तर मी कुठं दिसणारच नव्हतो आणि दिसणार बी नाही सेलिब्रेशनच्या वेळेस मी कुठं आहे ते. बस व्लॉगच्या फर्स्ट फर्स्ट जेवढा व्लॉग आहे ना तेवढा दिसेल बस. अजून केक जे होता, लाईट गेलती, त्याच्यानं केक सगळा पिघळून गेला होता. ते एक झाला डिसमोस. anniversary candle आणली नव्हती अजून. काय शिवा खाल्ल्या वहिनीच्या, खरं म्हणायलो. त्या दुकानामध्ये गेलो तर ते शिवांश तिथं मला सुधरू देना गेलं, तर पोरग रोडनं पळायला तर तिथं ते झालं. कॅन्डल घेतली नाही, त्याच्यासाठी शिवा खाल्ल्या. anniversary नाव आणायचं होतं मोठं, ते आणलं नाही, त्याच्यासाठी शिवा खाल्ल्या. म्हणजे माझ्यासाठी तर बेकार गेलं. मम्मी पप्पालाच काय तर स्पेशल फील झालं असेल थोडं बहुत, it's okay. बस एवढं सांगायचं की thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि तुम्ही मला कंटेंट सजेस्ट करू शकता. आणि गाईज, मी जे इंस्टाग्रामला मिनी व्लॉग टाकते ना, ते लय मागचे आहेत. लेटेस्ट आता जे माझे रनिंगचे व्लॉग आहेत ते यूट्यूबलाच आहेत. ते ज्यांनी पण आता इंस्टाग्रामला जे व्लॉग बघते तर त्यापेक्षा बी जास्त, त्यापेक्षा बी लवकरचे व्लॉग तुम्ही माझ्या यूट्यूबला बघू शकता. सो धन्यवाद, bye, good night, see you, take care.